नमस्कार सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर कसे हा सर्व सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा समाधानाचा आणि आनंदाचा जावं हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते आहेत कारण संपूर्ण दिवस ही तिथी दिवशी सर्व उपाय करायचे आहेत महत््य तिथी ही प्रत्येक महिन्यात येत असते आणि प्रत्येक महिन्यात त्याचे महत्त्व वेगवेगळे असते पर अमावस्या खूप विशेष मानली जाते ही अमावस्या सर्वश्रेष्ठ असल्यामुळे या दिवसाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्व दिलेले आहे त्यांनी पित्रांना समर्पित असल्यामुळे देखील या दिवशी पित्रांना नैवेद्य दाखवला जातो नैवेद्य दाखवून पित्रांच्या शांतीसाठी त्यांना पिंडदान केले जाते असे केल्यामुळे पित्रांना मोक्ष मिळतो असे सांगण्यात आलेले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आपल्याला मनाला शांती मिळते जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते आणि स्वस्थेला दान करण्याला विशेष महत्त्व आहे या दिवशी दान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतात अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे त्यामुळेच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो तो या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि अगदी साधे सोपे घरातील वस्तूंचेच हे प्रभावी उपाय केल्यास त्याचा आपल्या आयुष्यावर अत्यंत चांगला परिणाम होतो या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत करून पिंपळ वृक्षाची पूजा करतात त्यामुळे त्यांना सौभाग्य लाभते आणि त्यांच्या पतीची प्रगती होत राहते हा दिवस शिव आणि पार्वती यांना समर्पित आहे त्याचबरोबर या दिवशी वसह तिथी पित्रांना देखील समर्पित आहे त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय करायचे आहे ज्यामुळे प्रखर पितृदोष नष्ट होईल आणि पित्रांचा काही त्रास देखील आपल्याला होणार नाही या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे आणि त्यामुळेच अनेकजण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात परंतु सर्वांनाच पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करणे शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्या घरीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व संकट नष्ट होतील आणि तुमच्यावर कधीही को वाईट कोणतेही परिणाम होणार नाहीत नकारात्मक तुमच्या घरामध्ये राहणार रा नाहीत ती कठीणातली कठीण इच्छा तुमच्या पूर्ण होतील सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष देखील नष्ट होईल तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे कोणत्या वेळेत टाकायची आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेलायकॉनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील उद्या आहे मोस्या उपाशी राहिले तरीही चालेल पण आंघोळीच्या चा पाण्यात टाका ही एक वस्तू सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल दुःख नष्ट होईल त्याचबरोबर पितृदोष देखील दूर होईल त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून उद्या कराच कारण असल्याने या दिवशीचा अजून महत्व वाढलेले आहे आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही उद्या तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय दिवशी केला तरी उत्तमच आहे असे केल्याने तुम्हाला अधिक पुण्यफळ प्राप्ती होईल आणि चांगले परिणाम जाणवतील तुमच्या आयुष्यात प्रगती होण्यासाठी काही दिवसांचे महत्व खूप असते या दिवशी असे काही छोटे मोठे उपाय केल्यास तुम्हाला निश्चितच तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात आणि तुम्हाला यश मिळते अमावसाच्या दिवशी स्नानाला विशेष महत्व असते त्यामुळे हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे कष्ट करून देखील कधी इच्छा पूर्ण होत नाहीत आणि मेहनतीला देखील यश येत नाही त्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि तुमच्यावरती नजर दोष असेल तो देखील दूर होण्यासाठी हा उपाय अमावस्याच्या दिवशी करणं खूप गरजेचे आहे आपल्याला अखंड आपल्या घरात लक्ष्मी नांदावी यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला हवा तसा पैसा मिळत नसेल आणि आला तरी तो टिकत नसेल आणि त्यामुळेच जीवनात यश मिळण्यासाठी भरपूर संपत्ती मिळण्यासाठी हा उपाय करणे खूप महत्वाचे आहे तुमच्या आयुष्यात कोणी शत्रू असेल तो तुमच्यावर गुपित वार करत असेल त्याचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा नाव माहीतही नसेल आपल्या आजूबाजूला असणारे काही जळाव लोक देखील असतात त्यामध्ये काही खूप गोड बोलतात पण ते मधून तुम्हाला वाईट नजरेने तुमच्या घरावर नजर टाकतात आणि त्यामुळे नजरदोष लागत असतो असे तोंडावर गोड बोलणारे आणि गुपित शत्रू नष्ट होण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे त्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यात आपण ही जर वस्तू टाकली तर आपलं शरीर शुद्ध होतं पवित्र होत असतं आपण बऱ्याच वेळेला बाहेर फिरतो आणि कधीतरी काही जागा चांगल्या नसतात आणि तिथे नकारात्मकता असेल तर ती नकारात्मकता आपल्याला आपल्या घरासोबत येऊ शकते आणि आपल्या आयुष्यात वाईट गोष्टी घडतात आणि संकट निर्माण होतात त्यामुळेच अमावस्याच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व आहे ताम त्या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते त्याच्या निश्चितच आपल्याला फळ मिळते आणि वाईट शक्ती या दिवशी दूर होतात त्यामुळे आंघोळच्या पाण्यामध्ये अशा का काही घरातीलच वस्तू टाकून तुम्ही आंघोळ केल्याने तुम्हाला तुमच्या अंगातील सगळी नकारात्मकता दूर झाल्याचे नक्की जाणवेल आमोसेच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा असेल त्याच्या आदल्या दिवशी रात्री तुम्हाला एका वाटीमध्ये मीठ घ्यायचे आहे आणि हे मीठ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून सात वेळेस उतरवून घ्यायचे आहे आणि ही मिठाची वाटी जी आहे ती आणि ही वाटी तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवून द्यायची आहे आणि अमावस्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळ करताना तुम्हाला ते मीठ तुमच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे त्यातील प्रत्येक व्यक्तीने त्या वाटीतील चिमूटभर मीठ घेऊन आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करायचे आहे त्याचबरोबर तुम्हाला गाईचे कच्चे दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि एक पिंपळाचे पान देखील त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे जर तुम्हाला पिंपळाचे पान नाही मिळाले तर तुम्ही तुळशीचे पान देखील टाकू शकता आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे ज्योतिषशास्त्रानुसार या पाण्याने के स्नान केल्याने आणि त्यामध्ये दूध घालून स्नान केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळते आणि पैसा कायम टिकून राहतो आणि महादेवाच्या कृपेने सर्व कामं मार्गी लागतात आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात अडचणी दूर होतात हे तुम्हाला काम करत असताना आंघोळ करत असताना हर हर गंगे किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे स्नान झाल्यानंतर तुम्हाला कपडे स्वच्छ कपडे परिधान करून घ्यायचे आहे देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे पूजा झाल्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे एक वाटीभर तेल घ्यायचं आहे आणि एक वाटीभर काळे उडीद घ्यायचे आहेत या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या मारुतीच्या मंदिरात जायचे आहेत तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ अर्पण करायचा आहे काळे उडीद अर्पण करायचे आहेत आणि वाटीभर तेल घेऊन गेलेले आहात तेल तुम्हाला त्या ते तिथं असलेल्या दिव्यामध्ये टाकायचे आहे तिथेच बसून मंदिरामध्ये तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे असे केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात अडथळे दूर होतात आणि आपल्याला सुख शांती समाधान लाभते त्याचबरोबर आपले कामे मार्गी लागतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते आणि आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट येत नाहीत तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी साधा सोपा आणि महत्त्वाचा प्रभावी उपाय करायचा आहे तुम्ही उद्या दिवस हा उपाय आवर्जून करायचा आहे माहिती आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा धन्यवाद